जय महाराष्ट्र मित्रांनो, शिंदे गटावरती गेल्या तीन वर्षांपासून अपात्रतेची टांगती तलवार होतीच मित्रांनो, परंतु आता मात्र मात्र थेट दिल्लीतून सर्वात मोठी घडामोड सध्या शिंदे गटाच्या बाबतीत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत मोठी घडामोड मित्रांनो घडते. राज्याच्या राजकारणाला नवीन राजकीय कलाटणी देणारी ही महत्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे एवढा राजकीय मोठा भूकंप या घटनेने घडतोय मित्रांनो. बघूया अपात्रतेची कारवाईसह नेमक्या कोणकोणत्या तीन महत्वाच्या घटना शिंदेच्या सेनेला चालल्यात सर्वात मोठ्या कठीण आणि इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कसा झालाय मोठा विजय, सविस्तर अपडेट मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून या प्रकरणावरती खूप मोठ्या घडामोडी वेगाने घडतायत आणि तिकडे उद्धव ठाकरे जिंकणार की एकनाथ शिंदे जिंकणार, कोणाची शिवसेना जिंकणार, शिवसेना कोणाची, ठाकरेंची की शिंदेची, यावरती खूप मोठ्या कल्पना राबवल्या जात होत्या. परंतु मित्रांनो आता याचा सर्वात मोठा शेवट झाला आणि सर्वात मोठा शेवट आनंदाने झाला आहे. आपण जर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली युबीटी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहायला विसरू नका. जर आपण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली लिहायला विसरू नका शिवसेना शिवसेना. मित्रांनो बघूया नेमकी आजची काय आहे महत्वाची घडामोड. मित्रांनो तीन वर्षांपासून वेगवेगळ्या घटना महाराष्ट्रात घडतात, त्याला महाराष्ट्र देखील सध्या त्या घटना मानायला तयार नाही. गेली पन्नास वर्षे शिवसेना ठाकरेंच्या हातामध्ये होती, परंतु ती अचानकच एकनाथ शिंदेच्या हातामध्ये गेली, पक्षही चिन्हही गेलं. परंतु मित्रांनो या सगळ्या घडामोडी जरी भूतकाळात घडल्या असल्या तरी आता वर्तमान काळामध्ये घटना तज्ज्ञांनी सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावरून सर्वात मोठा खुलासा करत आणि सुप्रीम कोर्टाने निकाल देत नेमकं काय सांगितलंय याचा देखील आपल्याला महत्वाचा खुलासा करावा लागेल. शिवसेनेच्या आमदारांच्या बाबतीतलं जेव्हा पक्षांतर्गत बंदी कायद्याचं शेड्यूल टेन हे प्रकरण जेव्हा राहुल नार्वेकर यांच्याकडे आले होते तेव्हा राहुल नार्वेकर यांनी अंतिम स्वरूपामध्ये या प्रकरणावरती निर्णय देणं अपेक्षित होतं, परंतु राहुल नार्वेकर यांनी निर्णय देण्याच्या ऐवजी संपूर्ण निकालच सांगून टाकला. निवडणूक आयोगाने म्हटले होते की याच्यावरती संपूर्ण कारवाई सुप्रीम कोर्टात मध्ये व्हावी, कोर्टाने यावरती आपल्याला जे हवं ते करावं, परंतु राहुल नार्वेकर यांनी निकालच देऊन टाकला, निर्णय द्यायचा होता. परंतु या सगळ्या गोष्टी राहुल नार्वेकर यांना आगामी काळामध्ये खूप मोठ्या अडचणीत आणू शकतात. ही महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या सर्वात मोठ्या घटना तज्ज्ञांनी आपली मतं वेळोवेळी व्यक्त केली असतानाच आता तेलंगणातल्या या घडलेल्या जजमेंटनुसार परवाच दहा आमदारांचं जे जजमेंट होतं त्यानुसार दहा आमदारांना अपात्र करताच महाराष्ट्रासह देशभरामध्ये गद्दारी ही लोकशाहीला कलंक आहे असं केलेलं मोठं वक्तव्य सुप्रीम कोर्टाने आणि याच बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना तेलंगणाच्या विधानसभा अध्यक्षांना झाप झाप झापलं होतं, तशाच प्रकारची सेम टू सेम केस महाराष्ट्रात तीन वर्षापूर्वी झाली होती. त्याचा निकाल लवकर येणं अपेक्षित होतं असं सुप्रीम कोर्टाचं मत होतं, परंतु राहुल नार्वेकर यांनी त्याला वेळ लावला. सहा सहा महिने एका केसचा अभ्यास करत बसले. या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी धोकादायक ठरल्या असं देखील सध्या घटना तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे राहुल नार्वेकर यांना कोर्टातून मोठा जबर धक्का बसण्याची शक्यता आहे. तिथे राहुल नार्वेकरांच्या विरोधात ठाकरेंचा विजय होऊ शकतो असं घटना तज्ज्ञांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. निवडणूक आयोगाने देखील त्याला कोणत्याही प्रकारचे अधिकार नाहीत तरी पक्ष शिंदेंना देऊन टाकला. या सगळ्या घडामोडी असताना निवडणूक आयोगावर देखील सुप्रीम कोर्टातून कोणती कारवाई होते का, निवडणूक आयोगाचे अधिकारी निलंबित होत आहेत का, यावर देखील भाष्य सुप्रीम कोर्ट कोणत्या प्रकारे करतंय. आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत जर हा निकाल लागणारच आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारच्या घाई गडबडीमध्ये निकाल लावून दिला तशा सगळ्याच नेत्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट कोणती कडक भूमिका घेतं हे आता बघावं लागेल असं घटना तज्ज्ञांनी म्हटलंय. त्यामुळे इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय काही थोड्या पावलावरती दूर असतानाच इकडे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची डोकेदुखी मात्र पूर्णतः वाढल्याचं सध्या दिसू लागलंय आणि हाच विजय सध्या ठाकरेंना खूप मोठ्या उंचीवरती घेऊन जाऊ शकतो. मित्रांनो, याबद्दल आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.